लखनौमधील काकोरी पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या बहरू गावात अतिशय भयंकर घटना घडली आहे. मला प्लीज भेटायला ये म्हणून तरुणीला जंगलात बोलावलं. ती नवीन साडी परिधान करून तयार होऊन तरुणाला भेटायला जंगलात गेली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार लखनौमधील बहरू गावात राहणाऱ्या ब्रजेश आणि सरिता या दोघांचं प्रेम प्रकरण सुरू होतं. काही दिवसांनी सरितानं लग्न करण्याची मागणी केली तेव्हा ब्रजेशनं नकार दिला. तेव्हा सरितानं त्याच्यावर दबाव टाकला आणि जेलमध्ये पाठवण्याची धमकी दिली. ब्रजेशला तिच्याशी लग्न करायचं नव्हतं, तरीही सरिता लग्नासाठी त्याच्या मागे लागली होती आणि याचाच राग आल्यामुळे सरिताला मार्गातून बाजूला करण्यासाठी ब्रजेशनं तिला भेटण्यासाठी बोलावलं. भेटल्यावर त्यानं तिला आधी कारमधून वीस ते पंचवीस किलोमीटर फिरवलं. त्यानंतर सकाळी त्यानं तिला लग्न न करण्याबाबत पुन्हा सांगितलं. त्यावरून दोघांमध्ये भांडण सुरू झालं. तेव्हा ब्रजेशनं सरिताला मारायला सुरुवात केली. मग त्यानं सरिताच्याच ओढणीने तिचा गळा आवळला आणि नंतर तिला शंभर मीटर ओढत नेलं, झाडावर लटकवलं. सरितानं आत्महत्या केली असेल असं भासवण्याचा त्याचा प्रयत्न होता. मात्र पोलिसांनी मृतदेहाचं शवविच्छेदन केलं तेव्हा रिपोर्टमध्ये सरिताच्या शरीरावर अनेक जखमा आढळून आल्या. आरोपीनं हत्येच्या कटाची अंमलबजावणी करण्याआधी मित्रांसोबत दारू प्यायली होती. त्यानंतरच सरिताला फोन करून भेटायला येण्याबाबत सांगितलं होतं. आरोपीचं मोबाईल लोकेशन ट्रेस केल्यावर पोलिसांना त्याचा पत्ता कळला व लगेचच त्याला अटक करण्यात आली. हे खूपच भयानक होतं.